कोल्हापुरातून एक खळबळजनक घटना समोर आली आहे. नांदणी रस्त्यावर पहाटे सहा वाजल्यापासून एक गाडी रस्त्यावर थांबून होती. आधी पेट्रोल संपले असेल म्हणून कुणीतरी गाडी लावून गेला असावा असा तेथील शेतकऱ्यांना वाटलं. असं समजून कुणीही लक्ष दिलं नाही. मात्र काही वेळानंतर एक शेतकरी त्या गाडीकडे गेला आणि पुढे काय घडलं पहा. त्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. कुरुंदवाड नांदणी दरम्यानच्या रस्त्यावर गट क्रमांक एक हजार बारा ओब्लिक एक यांच्या शेतालगत अनोखी स्विफ्ट कार उभी होती. पहाटे सहा वाजल्यापासून ही गाडी रस्त्यावर थांबून होती. बारा वाजण्याच्या सुमारास शेतकऱ्यांनी डोकावून पाहिले असता रक्तबंबाळ अवस्थेत एक मृतदेह दिसून आला. त्यांनी तातडीने कुरुंदवाड पोलिसांना याची माहिती दिली. संतोष विष्णू कदम, वयवर्ष छत्तीस, राहणार गावभाग सांगली या युवकाची धारदार चाकूने हत्या करण्यात आली होती. ड्रायव्हर लगत असणाऱ्या सीटवर संतोष यांचा मृतदेह आढळून आला. अज्ञात मारेकऱ्यांनी पलायन केलं आहे. दरम्यान पोलिसांनी पंचनामा करत असताना वाहनामध्ये दोन धारदार चाकू आणि गाडीच्या पाठीमागे दोन स्पोर्ट बूट आणि संतोष कदम यांचा झटापटीमध्ये फुटलेला मोबाईल वाहनात मिळून आलाय. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन तपासाची चक्रे गतिमान केली आहेत. त्यासाठी पोलिसांनी गाडी नंबर या मार्गावरील सीसीटीव्ही कॅमेरे तपासत असून तपासाची यंत्रणा गतिमान केली आहे.